हे कमी आवाज.
हॅलो.
इथे इथे.
हॅलो हॅलो.
घे. याला जरा इको बिको द्या ना जरा बाज द्या.
यीशु के बाइबल पर क्रिश्चियन चलता है, वेदों और पुराणों पर ब्राह्मण चलता है, अल्लाह के कुरान पर मुसलमान चलता है, मगर मेरे भीम के संविधान पर पूरा हिंदुस्तान चलता है, पूरा हिंदुस्तान चलता है. पोवाडा भीमरायाचा, आ, आ, पोवाडा भीमरायाचा, वीर पुरुषाचा, शिल्पकाराचा, ज्यान ओ माणूस घडविला, ज्यान ओ माणूस घडविला, सत्य न्याय नीती धडा दिला, सत्य न्याय नीती धडा दिला, मानव धर्म जागविला, मानव धर्म जागविला, न जगी जय भीम बोल बाला अजी जी जी जगी जय भीम बोल बाला अजी जी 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 जी. आली आली भीम जयंती, आली आली भीम जयंती, माझ्या राजाची भीमरायाची, निळा ध्वज घेऊन हाती, निळा ध्वज घेऊन हाती, रथ भीमाचा मिरविती, रथ भीमाचा मिरविती, ढोल ताशे नगरे वाजती, ढोल ताशे नगरे वाजती, जय भीम ललकारी देती, ललकारी देती जी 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 ललकारी देती जी दी जी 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 जी. शैरान शैरान साज चढविला, साज चढविला, उर्ण चढून शायरी साजाला, आज गायलं महामानवाला, आज गायलं महामानवाला, बाबासाहेबांना शाहिरी साज चढविला. शायरोवी गाते पड्याला, गाते पड्याला जी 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 गाते पड्याला जी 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 जी. आधी नमन रामजीवी महिला हे आ आ आधी नमन रामजीवी महिला, गौतम बुद्धाला, कबीर ज्योतिबाला, छत्रपती शिवाजी राजाला, छत्रपती शिवाजी राजाला, शाहूजी सयाजी राजाला, शाहूजी सयाजी राजाला, या भारत भूच्या चरणाला ओजी जी जी, या भारत भूच्या चरणाला ओजी जी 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 जी.
बहुजनांचे उद्धार करते, बहुजनांचे उद्धार करते, त्याला जग स्मरते परम पूजते. भीमराव रामजी आंबेडकर, भीमराव रामजी आंबेडकर, धन्य भीमराव जगी थोर, धन्य भीमराव जगी थोर. वंदितो त्यांना जोडून कर, वंदितो त्यांना जोडून कर, गाते मी ओवी शाहीर अजी जी जी, गाते मी ओवी शाहीर अजी जी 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 जी. ज्या महामानवाने आम्हाला जगायला शिकवलं, तुमचं आमचं जीवन घडवलं, या भारत देशाला विकासाची खरी दिशा दिली, अशा या महामानवाचा, युगपुरुषाचा जन्म झाला महाराज तो दिवस होता एप्रिल चौदा म उगावला, एप्रिल चौदा म उगावला, आनंद झाला खरोखर शुभ दिनाला, खरोखर शुभ दिनाला. अठराशे एक्क्याण्णव साली, अहो अठराशे एक्क्याण्णव साली वीर जन्मला. जी जी र जी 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 र जी जी. ज्या काळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला महाराज, तो काळ किती भयानक होता म्हणाल. होता महाभयंकर काळ, शिवाशिवी आणि विटाळ, शिवाशिवी आणि विटाळ. भीमान भवी मोठा क्षळ, भीमान भवी मोठा क्षळ, जातीभेदाच तोडण्या जाळ, जातीभेदाच तोडण्या जाळ. मानवतीची घालणार माळ, मानवतीची घालणार माळ, भीमान केलं निर्धार, केला निर्धार जी जी जी, केला निर्धार जी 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 जी. डॉ गुलामगिरीच्या बेड्या तोडायच्या असतील तर शिक्षणाची गुरुकिल्ली महत्वाची आहे हे बाबासाहेबांना कळलं होतं. त्यामुळे त्यांनी परदेशात जाऊन शिक्षण घेतलं. ज्या दोन पद्धती पदव्या मिळवायला सात वर्ष लागतात, त्या बाबासाहेबांनी न्यूयॉर्कमध्ये मात्र अडीच वर्षात मिळवल्या. शिक्षण झाल्यावरती शिकून भारतात परत आले. आता आजही आपण सगळे कॉलेजात जातो, डिग्र्या मिळवतो, पण त्यानंतर काय करतो? एखादी नोकरी किंवा बिझनेस, कारण की आपल्या स्वतःचं उदार जास्त महत्वाचं वाटतं. बाबासाहेबही करू शकले असते, त्यांना परदेशात सहज नोकरी मिळाली असती, पण ते परदेशात रमले नाहीत आणि त्यांनी जगाच्या इतिहासात अभूतपूर्व असा मानवमुक्तीचा लढा या भारतात उभारला. आणि त्याचं महत्वाचं उदाहरण म्हणजे चौदा तळ्याचा सत्याग्रह. बाबासाहेबांनी त्यांच्या स्पर्शाने पाणीच पेटवलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सुंदर असं कडक आवाजमध्ये कुमारी ओवीनी सुंदर असं सादरीकरण केलेलं आहे, पण टाळ्या तशा काय कडक पडल्या नाही, तेवढा पडून द्या आणि या लेकराचं कौतुक या ठिकाणी करा. मी पहिल्यांदा शुभारंभ बहुनी म्हणून या ठिकाणी तिला शंभर रुपये बक्षीस देत आहे. ज्यांना द्यायचे असेल त्यांनी या. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवा. धन्यवाद.
पाचशे रुपये सरपंच सुदर्शनजी वाकचौरे सर. धन्यवाद.